तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी सुमिटोमो केमिकल इंडिया लिमिटेड कंपनीचा प्रतिनिधी आहेत आणि मी आता सध्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहेत. हे शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. यांनी सोयाबीन सुमारे 30 ते 35 एकर सोयाबीन त्या ठिकाणी पेरलेली आहेत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की आज भरपूर शेतकरी आता सोयाबीनमध्ये तणनाशकाचा वापर करू लागले आहेत, कारण की त्यांनी सोयाबीनच्या पेरणी झाल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारचं तणनाशक त्या ठिकाणी फवारलं नसेल किंवा फवारलं तर मग दुसऱ्या कंपनीचं फवारलं असेल. तर हे जे शेतकरी आहेत, हे शेतकऱ्यांनी सुमीमॅक्स या तणनाशकाचा वापर आपल्या सोयाबीन पिकामध्ये केला आहे. तर आता हे जो प्लॉट आहे, हा प्लॉट 21, 22, 25 दिवसाचा जमतेम प्लॉट आहेत आणि ह्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचं तण त्या ठिकाणी नाही आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सुमीमॅक्स तणनाशकाविषयी परिपूर्ण त्यांची जी माहिती आहे सुमीमॅक्सबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तर काका नमस्कार.
नमस्कार.
तर काका, तुमचा पहिला परिचय सांगा.
माझं नाव अशोक बाबूराव बनकर, राहणार आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर सुद्धा सांगा.
9049576325.
तर काका, तुम्ही आता जे हे प्लॉट आहे, हा किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
यो 25 दिवसाचा.
25 प्लॉट दिवसाचा. काही शेतकऱ्याचा 22-23 दिवसाचा आहे.
हा.
तर आता आपल्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारचं तण नाही आहे. तर याच्याबद्दल तुम्ही माहिती सांगा सुमीमॅक्सबद्दल काही शेतकऱ्यांना.
सुमीमॅक्स म्हणजे पेरल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर मारलं, हे जे दिसू लागलं तुम्हाला, हे अशी कंडिशनमध्ये राहील.
तणमुक्त.
हा, तणमुक्त राहील. आणि जे मला कोणी म्हणे बा तुमचं तूर उगणार नाही जसं बा याच्यामुळं, म्हणून मी दुसऱ्या औषधाचा प्रयोग केला त्याच्यावर, त्याचा काहीच फायदा झाला नाही. बाकीचं पूर्ण हेच मारेले तर कोणत्या बी वावरात जातो मी असंच आहे.
तर आपलं शेत तणमुक्त शेत आहे.
तणमुक्त आहे.
आणि आता नंतर तणनाशकाची आता गरज नाही.
नाही, आता काय गरज नाही त्याला.
तर सुमीमॅक्स मारल्याच्या नंतर
मग काही गरज नाही तणनाशक मारलं बी. आपण आता मी काही वावरात मारलं की बा तिथं नाही मारता आलं मला, ते पाणी पाऊस कमी होता. तर त्याच्यामुळं मी ना ते डबल मारलं दुसरं आणून ते, तर त्याच्यामुळं पुरी सोयाबीन मी करपून गेली.
करपून गेली. तर शेतकरी मित्रांनो, सुमीमॅक्स जर का आपण तणनाशकाचा वापर केला सोयाबीन पेरल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी, तर आपल्याला पुढे कोणत्याही प्रकारचं तण त्या ठिकाणी मारायची गरज पडत नाही, कारण की आपलं जे शेत आहे सोयाबीनचं हे 2 महिने कंप्लीट तणमुक्त राहतं आणि त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर आपली सोयाबीन ही निघून येते. तर आता भरपूर शेतकरी हे सोयाबीनमध्ये तणनाशकाचा वापर आता करताना दिसत आहेत 21-22व्या दिवशी, 25व्या दिवशी, परंतु त्या तणावर त्यांचं पाहिजे तसा फरक पडत नाहीत आणि पुन्हा तणावर फरक पडत तर नाहीत, पण सोयाबीनसुद्धा त्यांची स्क्रॉचिंग होऊ लागली आहे, जळू लागली आहेत. तर याच्यामुळं सुरुवातीला जर तणनाशकाचा सुमॅक्स या तणनाशकाचा वापर केला तर आपलं शेत 100% 2 महिने तणमुक्त राहतं. हे आपले ताजं उदाहरण आहेत. आणि हे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल?
की सुमीमॅक्स वापरा, कारण काय होतं, सोयाबीनमध्ये उत्पन्न वाढतं, त्याला बाधा होत नाही. उगल्याच नंतर जसं त्याची कंडिशन आहे तसे त्याचे राहील. नंतर ते दुसरा वापरतो पण त्याच्यात काही फायदा होत नाही.
मग म्हणणं एकच आहे की बा प्रत्येक शेतकऱ्याने वापरा, उत्पन्न सगळ्याचं वाढेल.
हां, आणि इतर तणनाशकापेक्षा रिझल्ट चांगला आहे.
एक नंबर रिझल्ट डायरेक्ट.
सोयाबीनसुद्धा त्या ठिकाणी चांगली राहते. तर मित्रांनो, धन्यवाद.